नमस्कार, आज काय स्पेशलमध्ये आपलं सर्वांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत. तर आपली आजची रेसिपी आहे खमंग कुरकुरीत आणि एकदम हलकी फुलकी अशी मिरची भजी. तर चला पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी मी एका बाउलमध्ये एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे आणि भजी छान कुरकुरीत होण्यासाठी दोन चमचे तांदळाचं पीठ घ्यायचं, सोबतच चिमूटभर हळद, चवीनुसार मीठ आणि अर्धा चमचा ओवा मी हाताने क्रश करून घेतला आहे. भजी म्हटलं की ओवा तर आलाच. आता यामध्ये आपण थोडं थोडं पाणी टाकत पीठ व्यवस्थित असं भिजवून घेणार आहोत. पाणी एकदमच टाकायचं नाही, थोडं थोडं पाणी टाकत पीठ छान व्यवस्थित असं आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. आतमध्ये गुठळ्या राहता कामा नाही, तर एकजीव असं पीठ आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. पीठ भिजवून झाल्यानंतर आता हे पीठ आपण पाच मिनिट साईडला ठेवून देणार आहोत आणि तोपर्यंत आपण मिरची कट करून घेऊया. तर मी इथं कमी तिखट असलेली अशी मिरची घेतली आहे. तुम्हाला किती भजी बनवायची असतील त्यानुसार तुम्ही मिरचीचं प्रमाण घेऊ शकता. इकडं मी मिरची कट करून घेतली आहे आणि ज्या मिरच्या मोठ्या होत्या, लांब होत्या, त्याचे दोन भाग करून घेतलेले आहेत आणि अशा पद्धतीने मी मिरचीला चीर दिले आणि या चिरेमध्ये मी थोडं थोडं मीठ टाकलेलं आहे, म्हणजे मिरची कमी तिखट लागते आणि चवीला छान लागते. आता बेसन पिठामध्ये आपल्याला अगदी चिमूटभर खाण्याचा सोडा टाकायचा आहे. सोडा टाकून चमच्याने पीठ व्यवस्थित असं फेटून घ्यायचं. जास्त सोडा टाकायचा नाही, अगदी चिमूटभर टाकायचा आणि व्यवस्थित असं पीठ यामध्ये मिक्स करून घ्यायचं. आता यामध्ये आपल्याला एक चमचा छान कडकडीत असं गरम तेल टाकून घ्यायचं आहे. मी तिकडं भजी तळण्यासाठी तेल गरम करायला ठेवलेलं आहे गॅसवरती, तेच मी यामध्ये एक चमचा तेल टाकून घेतलं आहे. आता व्यवस्थित असं मिक्स करून झाल्यानंतर आता भजी तळायला घेऊ. तर मिरचीचा एक तुकडा घ्यायचा आणि अशा पद्धतीने पिठामध्ये बुडवून हातानेच आपण तेलामध्ये सोडणार आहोत. तर अशा पद्धतीने एक एक भजी आपल्याला यामध्ये सोडून घ्यायची आहे. चवीला अगदी छान होते आणि पिठाचं स्ट्रक्चर आपण जास्त घट्ट ठेवलेलं नाही, यासाठी भजी छान कुरकुरीत होतात. पीठ जर जास्त घट्ट ठेवलं तर वरचं कोटिंग जास्त जाड होतं आणि आतमध्येपर्यंत मिरची छान तळली जात नाही व्यवस्थित अशी. तर पीठ जास्त घट्टसुद्धा ठेवायचं नाही. अशा पद्धतीने जर तुम्ही पिठाचं टेक्स्चर ठेवलं तर मिरची आतमध्येपर्यंत छान तळली जाते आणि चवीलासुद्धा भजी छान लागतात. तर दोन्ही साईडने आपल्याला मीडियम गॅसवरती भजी कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायची आहेत. सुरुवातीला तेल छान कडक गरम करायचं आणि गॅस मीडियम ठेवायचा आणि मीडियम गॅसवरतीच भजी छान कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायची आहेत.
तर हे बघा, इथं भज्यांचा कलरसुद्धा चेंज झाला आहे आणि छान अशी कुरकुरीत भजी दोन्ही साईडनी तळलेली आहेत. आता ही जी भजी आहेत ती आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत आणि याच पद्धतीने आपण सर्व भजी तळून घेणार आहोत. बघा, मस्त अशी कुरकुरीत हलकी फुलकी आपली भजी तळलेली आहेत. तर इकडे सर्व मिरची भजी तळून तयार आहेत. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.